नमस्कार. मराठ्यांना दोन प्रकारचं आरक्षण आहे, कुणबी आणि एस सी बी सी. यातील कोणतं आरक्षण कायम ठेवणार असा प्रश्न कोर्टानं सरकारला विचारला आहे. खरं तर या प्रश्नाचं उत्तर कोर्टाने स्वतःच दिलं पाहिजे की तुम्ही मराठ्यांचं कोणतं आरक्षण रद्द करणार आणि कोणतं नाही. कारण मराठ्यांनी याआधी सरसकट ओबीसीमधून आरक्षण कधीही मागितलं नव्हतं. वेगळं फक्त एकच आरक्षण मागितलं होतं. परंतु काय झालं, सरकार आरक्षण देतं, मग काही आरक्षण विरोधी लोक कोर्टात जातात आणि मराठा मागास नाही, आरक्षण रद्द करा असं सांगतात आणि कोर्ट आरक्षण रद्द करतं आणि हे वारंवार होत आहे. त्यामुळे याला कंटाळून मराठा समाजाने टिकणारं आरक्षण मागायला सुरुवात केली. मग यात काय चुकलं? मागासवर्ग आयोगाने सर्वे करून मराठा समाज हा मागास आहे, त्याला आरक्षणाची गरज आहे असं सांगितलं आहे. मग जर मराठ्यांना आरक्षण मिळालं आणि त्याला विरोध करणाऱ्यांनी मराठा मागास नाही असं सांगितलं तर कोर्टाने त्या व्यक्तीला विचारलं पाहिजे की मराठा मागास नाही हे तुम्ही कशाच्या आधारे बोलत आहात? तुमच्याकडे काही आकडेवारी आहे? तुम्ही सर्वे केला आहे का? कोणत्याही विश्वसनीय माहितीशिवाय कोणी काहीही कसं सांगू शकतं? किंवा कोर्टाने एखादी समिती नेमावी, तिला मराठ्यांचा सर्वे करायला सांगावे, मग तुम्हाला कळेल की मराठा समाजाची स्थिती काय आहे. आणि जर कोर्टाच्या प्रश्नाला सरकारने उत्तर दिलं आणि एक आरक्षण सांगितलं तर तेही पुढे कोर्ट रद्द करणार नाही. हे कशावरून? मराठा समाजाने हे लक्षात घ्या की हैदराबाद गॅजेट आणि एस सी बी सी हे दोन्ही प्रकारचं आरक्षण कोर्ट रद्द करू शकतं. त्यामुळे सर्वांनी एकत्र राहायचं आहे आणि लढाई चालू ठेवायची आहे जोपर्यंत टिकणारं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं मत कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.